उदयनराजे भोसले 9590 मतांनी पुढे आहेत.
संदीपान भुमरे पुढे आहे.
उदयनराजे भोसले हे पिछाडीवर होते.
संदीपान भुमरे पण पुढे गेला.
साताऱ्यामध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उलटफेर पाहायला मिळतोय. जी जागा महाविकास आघाडीकडे जाते असं दिसत होती ती जागा महायुतीकडे जाताना दिसते. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले यांना आता आघाडी मिळताना दिसते. या अगोदरच्या फेऱ्यांमध्ये शशिकांत शिंदे यांना मोठी आघाडी पाहायला मिळत होती. 13वी फेरी झाली आहे आणि 13व्या फेरीनंतर उदयनराजे भोसले हे आघाडीवर आहेत. साताऱ्यामधली ही महत्वाची अपडेट. पश्चिम महाराष्ट्रातला राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा असलेला मतदारसंघ. याच संदर्भात प्रकाश पवार यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रकाश पवारजी, साताऱ्याचा मतदारसंघ हा खरं तर राष्ट्रवादी काँग्रेससाठी अत्यंत महत्वाचा मतदारसंघ होता, मात्र काहीसे वेगळे निकाल दिसतात, याबद्दल तर सांगाच, पण एकूण पश्चिम महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगिरीबद्दलही सांगा.
मला असं वाटतं की सातारा असा मतदारसंघ असो किंवा कोणताही मतदारसंघ असो, याच्यासाठी अजून काही फेऱ्यांपर्यंत वाट बघितली पाहिजे.
हम्म हम्म
जे साधारणपणे खूप आघाडी घेतलेले पियुष गोयल असतील किंवा धानोरकर असतील किंवा धुळ्याचा मतदारसंघ असेल किंवा उस्मानाबाद, असे काही थोडे सोडून दिले पाहिजेत की जे निवडूनच येण्याच्या शक्यता 99% आहेत.
हम्म हम्म हा
परंतु उरलेल्या मतदारसंघांमध्ये 10,000 आणि 15,000 ही काही आघाडी नाही, ही लोकसभेची निवडणूक आहे आणि एकूणच मतदार यंत्र जे आहेत ते मिक्स करून ते मतमोजणी करत आहेत.
हो. हम्म
त्याच्यामुळे अमुक एका भागातूनच एखाद्या उमेदवाराला लीड मिळत आहे आणि उरलेल्या भागातून मिळणार नाही असाही तर्क काय करता येण्यासारखी शक्यता नाही.
हम्म
परंतु एकूण तुम्ही साताऱ्याबद्दल म्हणालात त्याप्रमाणे जर लोक बोलत होते आणि लोकांचा कल होता तर जो जसा सातारा शहरापासून बाजूला जसा मतदारसंघ जातो पेरीफेरीकडे तसा तसा तो शिंदेकडे वळत होता आणि सातारा शहराकडे जसा मतदारसंघ आतल्या बाजूने वळत होता तसं तसं उदयनराजेंच्या बद्दलची उत्सुकता किंवा त्यांच्याबद्दलचा कल लोकांमध्ये जास्त होता.
हम्म
परंतु या सगळ्या गोष्टीमधून एक गोष्ट नीट लक्षात घेतली पाहिजे की मतदार यंत्र ही एकत्रित करण्यामुळे जर मतदार यंत्र जुळून आलेले असतील तर ते उदयनराजेंना लीड मिळालेलं असू शकतं.
हम्म
परंतु मतदारसंघ यंत्र आणि एकूण भाग जर नीट बघितला साताऱ्याचा तर सातारा शहराच्या बाहेरचा भाग जास्त आहे आणि त्याच्यामुळे एक शक्यता अशी आहे की पुढचे यंत्रांमधनं काय निघतं हे एक बघितलं पाहिजे.
हा
आता तुम्ही पश्चिम महाराष्ट्राबद्दलच मला विचारलेलं होतं आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूणच म्हणजे लोकांनी जे चर्चा केल्या
हम्म
सातपुते आघाडीवर.
त्याच्यामध्ये खूप डिफरंट चर्चा झालेल्या आहेत.
बरं.
परंतु हे शरद पवारांनी जे काय उमेदवार दिलेले होते त्यापैकी शरद पवारांचे 2 उमेदवार ओबीसी होते आणि एक सीकेपी उमेदवार होता.
हम्म
मराठा वर्चस्वाचे शरद पवारांचे उमेदवार नव्हते, हे प्रत्येकाने नीट लक्षात घेतलं पाहिजे. भाजपने मात्र 4 मराठा दिलेले होते. एनसीपीच्या म्हणजे शरद पवारांच्या तुलनेमध्ये हा आकडा खूप मोठा होता, परंतु भाजपला ओबीसी कॅन्डिडेट देता आला नव्हता. हे अत्यंत महत्त्वपूर्ण विश्लेषणामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे. याच्यानंतर उद्धव ठाकरेंचे जे उमेदवार होते ते पण 4 मराठा उमेदवार होते.
हम्म
म्हणजे याचा अर्थ असा होतो की काँग्रेस आणि भाजप यांनी मराठा कॅन्डिडेटच्या बाहेरचे उमेदवार देण्याकडे कल ठेवला होता. काँग्रेसचा एक उमेदवार मराठा होता, परंतु तोही काही इतका महत्त्वपूर्ण मला कॅन्डिडेट वाटला नाही. एकूणच तुम्ही जर सूत्र यातून पाहिलं तर असं दिसतं की पश्चिम महाराष्ट्र म्हणजे साखर बेल्ट किंवा मराठा लॉबी असणारा गट, तर हा गट सुद्धा मराठा राजकारणाच्या बाहेर जाऊ इच्छितोय आणि ओबीसी राजकारण त्याला एका प्रकाराने आव्हान देत आहे, हे यातून सूत्र पुढे येतं.
हम्म हम्म.